Jalgaon जिल्हा प्रशासनातर्फे जिल्ह्यातील विविध विभागात 414 जणांना नवनियुक्त अधिकारी व कर्मचारी शिक्षक यांना आज दिनांक 25 जुलै रोजी दुपारी 12 वाजता जळगाव शहरातील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. 25 जुलै रोजी शासनातर्फे राबवण्यात आलेल्या महाभरती 2023-24 अंतर्गत अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र वाटप या प्रसंगी करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी पालकमंत्री gulabraopatil, ग्रामविकास व पर्यटन मंत्री girishmahajan, आपत्ती व्यवस्थापन तथा मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, आमदार सुरेश भोळे, आमदार लता सोनवणे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, निवासी उपजिल्हाधिकारी सोपान कासार आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. 2023-24 अंतर्गत अंतिम निवड झालेल्या एकूण 414 कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानिमित्त 75,000पेक्षा अधिक तरुणांना नोकरी देण्याचे उद्दिष्ट शासनाने ठेवले असून त्याच माध्यमातून शासन सर्व पातळीवर उपाययोजना करीत आहे.
परिषदेच्या मेंटा यांना आज नियुक्तीपत्र देण्यात आलेली आहे.
जवळपास 414 लोकांना या ठिकाणी विविध पदांकरता नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये निश्चितपणाने ही एक चांगली भरती या ठिकाणी पारदर्शक झालेली आहे. आणि मला तरी असं वाटतं की ज्या पदांची कमतरता जिल्हा प्रशासनामध्ये होती ती पदं भरल्यामुळे आता जिल्हा प्रशासनाला काम करण्याकरता किंवा लोकप्रतिनिधींना काम करण्याकरता सोयीचं होणार आहे.
नाही, राज्यामध्ये आपण बघितलं असेल की 75 वर्ष आपल्या स्वातंत्र्याला पूर्ण झाल्यानंतर माननीय आमचे मुख्यमंत्री एकनाथजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, त्यांनी त्यावेळेलाच जाहीर केलं होतं की आम्ही 75,000 नोकर भरती या ठिकाणी राज्यामध्ये यावर्षी करू आणि मला वाटतं तोही आकडा आम्ही पार केलेला आहे. माझ्या एकट्या ग्रामविकास खात्यामध्ये जवळपास 19,000 जागा आम्ही त्याची भरती आता जवळपास पूर्ण करतो. काही थोड्याफार भरती आता त्याच्याकडे शेवटच्या टप्प्यातल्या राहिलेल्या आहेत. मला वाटतं या 15 दिवसामध्ये त्याचे इंटरव्ह्यू होतील, त्यांचे त्या ठिकाणी निकाल लागतील आणि आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शासनाच्या माध्यमातून शासकीय नोकऱ्या या त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत.